कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
खेड नगर परिषदेने एका दुकानावरती मुदतबाह्य पदार्थांची विक्री केल्याप्रकरणी कारवाई केली होती. मुदतबाह्य अन्य पदार्थांची विक्री होत असल्याच्या तक्रारीनंतर तीनबत्ती नाक्यावरील राजस्थान स्वीट मार्ट हे दुकान बंद ठेवण्याचे आदेश मुख्याधिकारी महादेव रोडगे यांनी दिले होते. मात्र संबंधित दुकानदाराने हे आदेश धुडकावून दुकान सुरूच ठेवल्याने प्रशासनाची कारवाई संशयाच्या भोवऱ्यात सापडलेली आहे. 22 आणि 30 सप्टेंबर रोजी अरबाज बडे या नागरिकाने मुदतबाह्य दूध, कोल्ड्रिंक, मिठाई आदी पदार्थ विकले जात असल्याची लेखी तक्रार केली होती. या तक्रारीनंतर चौकशी होऊन 15 ऑक्टोबरला दुकान तात्काळ बंद करण्याचे लेखी आदेश देण्यात आले. तसेच अन्न व औषध प्रशासन विभागाच्या परवानगीशिवाय व्यवसाय करणे बेकायदेशीर असल्याचे नमूद केले होते. तरीही सर्व सूचना आणि आदेशांना न जुमानता दुकान सुरूच राहिले. यामुळे स्थानिक नागरिकांमध्ये प्रशासनाच्या भूमिकेबद्दल नाराजी व्यक्त होत आहे. नगर परिषदेने आता महाराष्ट्र महानगरपालिका अधिनियमन 1949च्या कलम 375 अन्वये पुढील कारवाई करणार असल्याचे सांगितले आहे. नियमांचे उल्लंघन करणाऱ्यांवरती कठोर कारवाई कधी होणार याकडे आता सर्वांचे लक्ष लागले आहे.